हो.
मी लाईव्ह बंद करतो. आवाज.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार मित्रांनो. माझ्या डोईवर धरली घागर रे, कान्हा रस्त्याने अडवून रे. माझ्या डोईवर धरली घागर रे, कान्हा रस्त्याने अडवून रे. मला मंदिरी तुझ्या मिठी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सोपान पगार दादा, नमस्कार, नमस्कार दादा. सोपान दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. सोपान दादा आहात का मुंबईमध्येच? तुमचा काल मेसेज होता, काल परवा. विक्रोलीमध्ये आहात, कांजूरमध्ये. गणपती सण जोरात असल्या कारणाने आणि सध्या ड्युटी वेगळी असल्या कारणाने आम्हाला पण जमलं नाही दादा. आम्ही बोरिवलीला राहतो. येस, अच्छा, ते आपले सुनील. Okay, okay, Sunil गीते. सोपान दादा नमस्कार. सोपान दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. सोपान दादा, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
अमेरिका इंडियाचा फ्रेंड आहे.
येस, जयकुमार मुकले दादा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वा, छान दादा. जयकुमार मुकले दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. जय श्री माऊ, नमस्कार. जय श्री माऊ, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे आणि लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद जय श्री माऊ. आणि सोपान दादा, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराजे, नमो पार्वती पते, हर हर महादेव. येस, आणि ओम नमो आदेश, ओम नमो आदेश.
या बाबा बंगाल फिरून आला होणार भगव्या कपनीवाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. एस एका श्रीवास्तव नमस्ते जी, नमस्ते. एकता, एकता दीदी नमस्ते. एकनाथ एकता दीदी, आपका स्वागत है लाइव पे आगे, धन्यवाद. आपका भी अगर यूट्यूब चैनल रहेगा तो आपके यूट्यूब चैनल को भी ज़रूर सपोर्ट करेंगे और हम आप हमारे यूट्यूब चैनल को सपोर्ट करेंगे. एक दूसरे को सपोर्ट करके आगे बढ़ते रहिए. यूट्यूब पे अपना अपना परफॉर्मेंस कीजिए और अपनी अलग सी छाप छोड़ दीजिए. सोपान दादा, जय श्री माऊ. आणि आमचे जयकुमार मुटकुले दादा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. येता का मढीला? हा दादा, मढीला यायचंच आहे हो. खूप ठिकाणी फिरायचं आहे. अक्षय दादा नमस्कार, जय शंकर महाराज, जय शिवराय, नमस्कार. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वतीपते, हर हर महादेव. नाथ बाबांच्या दर्शनाला दादासाहेब मी आलो होतो, नाथ बाबांचं दर्शन घेतलं होतं मढीला. 2023च्या आसपास मी आलो होतो. नाथबाबांचं दर्शन घेऊन आलो आहे. आता पण घ्यायची इच्छा आहे, बघूया नाथबाबा कधी बोलवत आहेत मला. अमावस्येला या, अमावस्येला. ओके, नक्कीच नक्कीच. कधी आहे अमावस्या या वर्षी?
यावर्षी 15 दिवसांनी.
15 दिवसांनी असते.
काय स्पेशली कोणती नाही, 15 दिवसांनी येते ना अमावस्या. तसं म्हणत असतील ते. पिठोरी अमावस्याची खास नाही.
अच्छा सोपान दादा, नक्कीच नक्कीच. बाकी काय बोलता सोपान दादा? अक्षय दादा बोला. एक तरफ कहाँ से हो भैया जी? एकता दीदी, हम रायगढ़ से है. आप कहाँ से हो एकता दीदी? सोपान दादा, हो नक्कीच नक्की दादा, नक्कीच आवर्जून आवर्जून. सोपान दादा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, येईल तेव्हा तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो आवर्जून. भेटूया आपण. बाकी काय नाही. <laughs> बरं, मराठा आरक्षण भेटलं की नाही? खुश आहात की नाही सोपान दादा? पाऊस भरपूर आहे हो. पाऊस इतका आहे का बोलून सोय नाही, घरातून पाय काढून देत नाही. अच्छा, तुम्ही जाणार आहात का? वा वा, या जाऊन या. मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. एकता दीदी, हम रायगढ़ से है, आप कहाँ से हो? रायगड, महाराष्ट्र. सोपान दादा, क्या तुम्ही जाणार आहात का? या जाऊन दादा. पाऊस इतका पडतोय का बोलून सोय नाही.
पाऊस इतका पडतो.
बाकी तुमचं सर्वांचं चहा नाश्ता झाला का? बहुतेक जेवणाची वेळ आहे. मी पण आता थोड्या वेळाने जेवणारच आहे. मैं हरियाणा से हूँ. अरे वाह, हरियाणा से. अच्छी बात है एकता दीदी, आप हरियाणा से महाराष्ट्र में जो लाइव चल रही है रायगढ़ से, वो आप देख रही है, बहुत अच्छा लग रहा है. आम्ही कायम खुश असतो. हो हो, आम्ही गड्या डोंगरचं राहणार, चाकर शिवबाचं होणार. आम्ही कायमचेच खुश असतो आणि कायमचेच खुश, कायमचंच खुश राहिलं पाहिजे. कपडे. यस एकता दीदी, आपने चैनल को सब्सक्राइब किया है क्या अभी? आप एक आध रील पे, एक आध दूसरा रील पे कमेंट डालिए, आपकी चॅनल को जरूर सपोर्ट करेंगे सबस्क्राईब करके. तर येस, आम्ही कायमचेच खुश असतो दादा. आपण कायमचंच खुश राहिलं पाहिजे, कारण आपण मावले आहोत. <laughs> उडते. यस, जरूर जरूर जरूर. खुश है हुजूर <laughs> जी, किया है. ओ, मोस्ट welcome एकता दीदी. बाकी कैसा चल रहा है? हरियाणा की वादियाँ क्या बोल रही है? हरियाणा में बारिश है क्या नहीं? मौसम का कुछ हालचाल बताइए. फेस्टिवल क्या चल रहा है अभी उधर? हमारे इधर तो गणपति बप्पा का फेस्टिवल चालू है जोरों शोरों से. सोपन दादा खुश है हुजूर. <laughs> आनंदीच राहायला पाहिजे हो दादा. आनंदी आनंदगडे, जिकडे तिकडे चोहीकडे, जिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले, हरिनामाच्या गणरायाच्या भक्तीच्या मुले. जी भैया जी, बहुत रही हूँ. यस, दिल्ली में तो बहुत बारिश है, आज तो धूप निकली है. अच्छा, आज धूप निकली है, लेकिन कल परसों दिल्ली में बहुत बारिश थी और कल से मुंबई में बारिश शुरू हो गई. मुंबई, हो, मुंबई आमची आहे, आमची इकडे आवाज पण आपलाच पाहिजे. नक्कीच मुंबईमध्ये पण कालपासून खूप पाऊस सुरू झाला आहे मित्रांनो. तर यस यस यस, ये बिल्कुल छा रही है, बाढ़ आ रही है. ओके जी. सह्याद्रीच्या कुशीत वसलेले सगळे खुश. हो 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 हो, एकच नंबर. सह्याद्रीच्या कुशीत वसलेले सगळे खुश असतात. वा वा.
थोडं मोठ्या मोठ्याने बोलत होते.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीमा वरदा कृष्णा कोयना, भद्रा गोदावरी, एकमताने भरती पाणी मातीच्या घागरी. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सिंह गर्जतो शिवशंभू राजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. सोपान दादा, बाकी काय म्हणता? काय नाही दादा, थोडंसं आलो आपला, थोडा टाइम भेटला तर बोलत चला. दादा, आपली नाईट शिफ्ट चालू आहे सध्या. आम्ही खानसो रात पाली दिवस पाली आम्ही. जॉनी लिव्हरचा कुठं गणपतीपुलेचा पिक्चर आहे ना, सचिन पिळगावकर साहेबांचा. आम्ही खानसो रात पाली दिवस पाली आम्ही नेपाळी. नाईट आहे दादा ड्युटी. बाकी काय बोलतो विशेष, कशात? खूप सारी मंडळी आहेत, सहा मंडळी आहेत, लाईव्ह बघत आहेत. नवरा माझा नवसाचा, वा, एकच नंबर. तुम्हाला पिक्चर बरोबर नाव आठवलं, ही नवसाची. मस्त पिक्चर. चला ना गडे, चला ना गडे, चला ना. मस्त पिक्चर, मस्त आहे हा एकदम. मन प्रसन्न होऊन जातं पिक्चर बघताना, एकदम आनंदी आनंद. प्रत्येक क्षणाला काही ना काहीतरी युनिक असतं. ते अशोक सराफ दादा कंडक्टर असतात आणि रात्री सगळ्यांना मूड येतो ते तमाशा बघायचा. टँग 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 टँग, सगळे फिरून जातात तिकडंच. भाई ले पैसा, ले पैसा, ले पैसा. सकाळी बघतात तर काय भाई, किती पैसे उडालेले असतात. शेवटी तिकडे माणुसकी जिवंत होती, त्यामुळे थोडीशी मदत होते त्यांना, नोकरी वाचते बिचाऱ्यांची. लय धमाल आली पण त्या पिक्चरमध्ये. आणि ते दोघं जण असतात, तर काय त्यांचं नाव ते अवली बवली काहीतरी, ह्याच्या बरोबर. ते पण लय धमाल असतं. हिऱ्याचं काहीतरी हिरे प्रकरण असतं. बाकी काय बोलता सोपान दादा? आपण सर्वजण लाईव्ह बघत असतो. आपणा सर्वांना मानाचा नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा नमस्कार. येस, धावडे दादा नमस्कार. जय जय रामकृष्ण हरी माऊली नागपूरकर वा. जय जय रामकृष्ण हरी.
सोपान दादा, काय भाजी खाल्ली आज? आज दादा अजून भाजी बनते, भाजी बनते आज दादा. येस, जय जय राम कृष्ण हरी. देहातीची चोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. किती दूध ढोले मिठून सात मांजराची, मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्यांची, दुष्ट दुर्जनांची सेवा घडे लोकसेवा. उघडदार देवा आता उघडदार देवा. जय जय रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचा हार्दिक स्वागत करत आहे. आणि तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजतो दात, आमची मराठ्याची जात. जय जय राम कृष्ण हरी. एवढ्या लेट हो दादा, थोडं नाईट शिफ्ट चालू असल्याकारणाने आल्या आल्या झोपतो आणि झोपल्यानंतर मग निवांत उठतो, उठल्यानंतर मग जेवण. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. पण पाऊस आल्यामुळे सूर्य उगवलेला दिसत नाही र, त्यामुळे आपल्या घरातील देवाला माझा नमस्कार. यस दावडे दादा, बोला ना सोपान दादा. अलीकडे ने मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, हे नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला.
हो हो, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, आमच्या पप्पानी.
गणपती आणला.
येस येस सोपान दादा, झोपा झोपा.
शंकराच्या गळ्यात साप किती मोठा रे बाप रे बाप.
हो हो, झोपा, आराम करा दादा साहेब. धाव विठ्ठला पाव विठ्ठला, येऊ कशी एक वेल पंढरीला, येऊ कशी एक वेल पंढरीला.
धरिला पंढरीचा चोर, घर बांधून या धोर, घर बांधून या धोर. ओ धरिला पंढरीचा चोर,
पाऊस असं पडतोय का ते गाणं आठवतंय आता मला. गावी आपण गणपती पूजेला लावतो ना, सत्यनारायणच्या पूजेला. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो रे ईश्वर.
ज्याचे कर्म तैसे
यस, झोपा झोपा सोपन दादा झोपा. जन्म जन्म की खोज बताए, राम से चलते हैं राम पे आए, प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी, एक है चंदन एक है पानी, राम सिया राम सिया राम जय जय राम. माझ्या वर्गातील आवडता भजन. बालूचे नाव काय? बालूचे नाव आहे स्मरण, स्मरण निलेश सुतार. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. वा, केसरीची दृष्टी गरुडाची, तैसा गती हरणाची ऐसा राजा. लाईक राजपूत लाईक, धन्यवाद. जय शिवराय. एक लढाऊ लढाऊ युनिक आयडी राजपुताना. जय शिवराय, नमस्कार. तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आपका मोस्ट welcome. और लाईव्ह पे आए आप, बाहर आ गए. 5 दिवसापासून आज मोबाईल चार्जिंग झाला, काय बात करता. हो हो, आपले पाटील साहेब कायराव पाटील, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे आणि लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद दादासाहेब. 4 दिवसांनी आज मोबाईल चार्ज झाला, 5 दिवसांनी लाईव्हला भेट दिली. धन्यवाद धन्यवाद. तुमचे अशीच प्रेम शुभाशीर्वाद आमच्या शिरावर राहूया की दादा. आम्ही पण 5-6 दिवस गावीच होतो. आता 2 दिवस झाले कंटिन्यू लाईव्ह चालू आहे दादा. पण आलात वेळात वेळ काढून, धन्यवाद. तुमचं आमचं नातं काय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमो पार्वती पते, हर हर महादेव.
आपण सर्वजण लाईव्ह बघत आहात, तो लाईव्ह मधील जर बरेचसे सभासद आहेत तर चुकून मुकून आपला चॅनल सबस्क्राईब केल्यासुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा आणि खरंच आजच्या लाईव्हला लाईक करा. यस, आरक्षणला गेलं होतं का? ट्रॅफिक रायडर, ट्रॅफिक दादा, ट्रॅफिक रायडर दादा, आरक्षणला आपली मंडळी होती.
एक नवीन माणूस आलाय, सांगू तुम्हाला त्याचं नाव? निलेश गावकर.
दादा, आपली मंडळी होती, बरीचशी मंडळी होती आरक्षणमध्ये. सोपान पगार दादांशी कॉन्टॅक्ट झाला होता आणि मी गेलो नव्हतो दादा, कारण मी की नाईट शिफ्ट चालू आहे सध्या. बाकी काय बोलता विशेष, कशा आहात तुम्ही? समाधानी आहात की नाही आता सर्वजण? काश्मीर राज्य महामार्ग यावरती गाडी अटकली आहे. काश्मीरमध्ये जिकडे पहा तिकडे पाणीच पाणी. काय बोलता पाटीलराव?
काश्मीरमध्ये पाणी पाणी.
पाऊस खूप पडतोय ना. ट्रॅफिक दादा कुठून? दादा, आम्ही रायगडचे आहोत दादा. यस, सुंदर संस्कार, जय शिवराय नागपूर. नक्की नक्की दादा सर.
संसार सारम भुजगेंद्रहारम
निखिल शिंदे दादा नमस्कार, जय शिवराय दादा. नमस्कार नमस्कार दादा, जय शिवराय.
हर हर शंभो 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 महादेवा शंभो.
निखिल दादा, पुण्याला येणार होता ना? हो दादा, पुण्याला येणार होतो, पण सुट्टीची सांगड बसत नाही दादा. सुट्टीची सांगड भेटत नाही आणि जस्ट प्रमोशन झालंय. प्रमोशन झाल्यामुळे सुट्टी घेऊ शकत नाही. 6 महिने प्रोफेशनल पिरियडवर आहे, सुट्टी अजिबात घेऊ शकत नाही. त्यामुळे मी माझं गावचं गणपती, घरचं गणपती 4 दिवस होतो, मला विसर्जनलाही जाता आलं नाही. मग इथे मुंबईला आलो आणि मुंबईला माझ्या मामाच्या इथे गणपती बाप्पा आहेत, त्यांच्यामुळे विसर्जनासाठी मी सहभाग घेतला दादा. पण सध्या तरी सुट्टी अशक्य झालेली आहे, त्यामुळे सर्व अवघड घेऊन बसले, सगळे अवघड होऊन बसले. नेक्स्ट टाइम या नक्की नक्कीच नक्की दादा, नक्कीच आवर्जून. मी बसलो आहे गाडीच्या टपावर. अच्छा, गाडीच्या टपावर बसलात तुम्ही. भिजायला होत असेल मग दादा, पाऊस भरपूर पडतोय. येस. 60 ते 70 किलोमीटर गाड्यांची रांग लागली आहे. गाडीवर गाडी, गाडीवरून त्या गाडीवर माकडासारख्या उड्या मारायच्या. <laughs> मग जेवणा खावणाची कशी सोय दादा? संदेश हांडे दादा नमस्कार. संदेश हांडे दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि पाटील दादा, मग जेवण खावण कसं काय?
तर एखादा व्हिडिओ पाठवा की आम्हाला काश्मीरचा, बघू द्या कसा आहे तो काश्मीर. पिक्चरमध्ये बघतोच आपण, पण रिअलमध्ये तुम्ही आहात तिथे, त्यामुळे एखादा व्हिडिओ पाठवा व्हॉट्सअपवर आम्हाला, बघू द्या काय आहे काश्मीर. काश्मीर भी क्या चीज है, देखना तो पडेगा. संदेश हांडे दादा नमस्कार दादा, तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत आहे. आज मिक्सर खर वाजत आहे, स्पेशल काही आज नाही दादा.
वाटण.
डाळ भात भाजी भाजी डाली भाजीसाठी वाटत. ठीक आहे दादा, आराम करतो. बालूला राम राम नागपूर. वा,
भाजी भाजी.
करा आराम, करा आराम दादा. पण खूप बरं वाटलं आपण आलात. जय हरी माऊली, जय जय राम कृष्ण हरी. आणि संदेश हांडे दादा, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम दादा. जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए, राम सिया की करुण कहानी, एक है चंदन एक है पानी. यस दादा, गड जिंकला, गड जिंकला दादा, गड जिंकला पण आणि सिंह पण जिंकला. सिंह गड जिंकला, सिंह वाचला, सिंह वाचला, गड जिंकला. दोन्ही गोष्टी साध्य झाल्या दादा. जेवणाचे हाल आहे आज, मिळाले तर खरंच नाही, नाहीतर आरामात झोपाय. अरे बाप रे बाप.
अरे बापरे.
निखिल दादा वर्किंग दादा, मी मेकॅनिक आहे.
नाही, नाही, तुम्ही नाही जायचा.
ए मरण.
टाकतो ग्रुपवरती व्हिडिओ करून, नक्की नक्की टाका आवर्जून आवर्जून.
तू शांत बस.
संदेश हांडे दादा बोला ना, का बोलता विशेष? निखिल शिंदे दादा, आपण सर्वजण लाईव्ह बघत आहात.
बाबा,
देवाजी दावडे दादा, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वती पते, हर हर महादेव.
बाबा, गाणं आठवला. बाबा, गाणं आठवला. बाबा, गाणं आठवला.
बोल. काल दुपारी खिचडी मिळाली होती.
दुःख करता दुःख हरता, देवांचा देव तू गणपती,
मनोभावे तुझी करतो आम्ही आरती.
करतो आम्ही आज.
काय सांगू किती वर्णू,
काय सांगू, किती सांगू?
किती वर्णू तुझी महती. हे संदेश दादा, हो दादा, जेवण बनते, थोड्या वेळाने जेवणार आहे. भारतीय सैन्याने आणली होती बोटीने, सर्व ड्रायव्हर लोकांना वाटले होते. अरे बाप रे, अवघडच होऊन बसले दादा पाटीलराव. टाका व्हिडिओ टाका, बघू द्या आम्हाला काय आहे अवघड परिस्थिती. बरं संदेश दादा, गणपती विसर्जन. हो दादा, गणपती विसर्जन झाले. आपल्याकडे 5 दिवसाचे गणपती असतात, गावी असतात माझ्या घरी, पण सुट्टी नसल्या कारणाने मी 4च दिवस होतो आणि गणपती विसर्जनला मग कामावर जॉईंट व्हायला लागलं, रुजू व्हायला लागलं. आणि इथे मग मामाच्या इथे गणपती होते आमच्या, तिथे विसर्जन. ताई आहे ना, जेवण बनवते ताई. वडे वडे. बाकी काय बोलता विशेष?
नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
आईच्या पोटाला बाबा.
हे मरून पुन्हा जन्म घ्यावा आईच्या पोटाला.
कितीतरी दुनियामध्ये झाली तुझी वावा.
शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला, नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला, थाटा माटाला.
म्हणून पुन्हा
जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. काय काम करता दादा? मी मेकॅनिक आहे. जेवायला या, जेवण करून घ्या दादा. चला तर मग मित्रांनो, आपल्या सर्वांची मी रजा घेतो. वेळात वेळ काढून आपण सर्वजण आलात. येतोच दादा, काहीतरी वाट्याला आले आहे, बघतो काय आहे. <laughs> घ्या घ्या दादा, जेवण करून घ्या. चला तर मग मित्रांनो, आपल्या सर्वांची मी रजा घेतो आणि भेटूया संध्याकाळी लाईव्हला. थोडेसे रील बनवू. Bye bye, have a good day. <laughs>